नमस्कार मित्रांनो, S M B preparation या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे यावर प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण एक मागं एक व्हिडिओ टाकला होता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, त्यावरती बघा एका आपल्या मित्रांनी कमेंट केली आहे की आज टेट एक्झामला दोन हजार पंचवीसमध्ये दुपारच्या सत्रामध्ये बघा सोळा नंबरचा क्वेश्चन या ठिकाणी या व्हिडिओमधून आला होता. पहा, म्हणजे हा व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे आणि आपण याच्या बघा नोट्ससुद्धा दिलेले आहेत. पहा, ज्यांनी नोट्स घेतले असतील त्यांना नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमधले प्रश्न येत आहेत, नोट्समधले सुद्धा प्रश्न येत आहेत, तुम्ही समक्ष व्हिडिओसुद्धा जाऊन बघू शकता, कमेंट केलेली आहे. या ठिकाणी बघा फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी नोट्स भेटणार आहेत बघा क्विक रिव्हिजनसाठी. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, त्याचसोबत मानसशास्त्रसुद्धा या ठिकाणी असणार आहे, मराठी व्याकरण असणार आहे. पहा, जवळजवळ बघा तुम्हाला एकशे एकोणपन्नासमध्ये बघा तुमच्या या ठिकाणी भरपूर मार्क कव्हर होणार आहेत. पहा बरोबर, क्विक रिव्हिजनसाठी आता काय क्लास लावायला टाईम नाही, एक्झाम चालू आहेत, पटपट एक्झाम होणार आहेत. पहा, कोणासाठी एक्झाम थांबणार नाहीत आणि रिव्हिजन होणं तर खूप गरजेचं आहे. पहा, कारण की आता आपल्याकडे टाईम भरपूर कमी आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण नोट्स या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, यावर तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच तुम्हाला या नोट्स मी त्याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करून देईल. चला आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक एक आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे किती वर्षांनी लागू करण्यात आलं? तर मित्रांनो, हे चौतीस वर्षांनी या ठिकाणी लागू करण्यात आलं आहे. किती? चौतीस वर्षांनी. प्रश्न क्रमांक दोन आहे, एन ई पी दोन हजारची मुख्य उद्दिष्ट कोणती आहेत? तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, गुणवत्ता आणि समावेश वाढवणे ही याची काय आहेत पहा मुख्य उद्दिष्टे आहेत. एन ई पी प्रश्न क्रमांक तीन आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार प्राथमिक शिक्षणाची वयोमर्यादा काय आहे? तर तीन ते आठ वर्ष या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षणाचा पाया कोणत्या टप्प्यामध्ये भरलेला आहे? तर या ठिकाणी प्राथमिक आपलं बरोबर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, प्राथमिक. प्रश्न क्रमांक पाच आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार कोणता नवीन शिक्षणाचा मॉडेल लागू केला आहे? बघा पाच प्लस तीन प्लस फोर बरोबर, पाच plus three plus three plus four हा जो काय बघा नवीन शिक्षणाचा जो काय मॉडेल आहे हा लागू केलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये प्राथमिक शिक्षणासाठी कोणती भाषा प्राथमिकता दिलेली आहे? तर जी काय आपली स्थानिक भाषा असेल किंवा आपली मदर टंग किंवा त्याला मातृभाषा म्हणतो, याला या ठिकाणी बघा प्राथमिकता दिलेली आहे. चला प्रश्न क्रमांक मित्रांनो या ठिकाणी सात आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षणाचा मुख्य केंद्रबिंदू काय आहे? तर मित्रांनो मुख्य केंद्रबिंदू या ठिकाणी विद्यार्थी हा आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये किमान शाळेची वयोमर्यादा काय दिली आहे? तर तीन वर्ष मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार भारतामध्ये उच्च शिक्षणामध्ये किती वर्षाचा अभ्यासक्रम सुचवण्यात आला आहे? मित्रांनो, या ठिकाणी चार वर्षाचा अभ्यासक्रम सुचवण्यात आला आहे. किती? चार वर्षाचा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये किती भाषा शिकवण्याचा प्रस्ताव आहे? मित्रांनो, या ठिकाणी तीन भाषा शिकवण्याचा दोन हजार वीसमध्ये काय पहा प्रस्ताव आहे. किती? तीन भाषा. प्रश्न क्रमांक अकरा आहे, दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीसनुसार शालेय अभ्यासक्रमामधील कोणत्या गोष्टीवर भर दिला आहे? मित्रांनो, कौशल्य आणि जीवन उपयोग आणि ज्ञान यावर या ठिकाणी सर्वात जास्त भर दिलेला आहे. नेक्स्ट आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षक प्रशि प्रशिक्षणासाठी काय सुचवलं आहे? तर मित्रांनो, सतत प्रशिक्षण आणि क्षमता वाढवणे हे या ठिकाणी सुचवलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की एवढं मोठं यूट्यूब आहे आणि चॅनल आपला फार लहान आहे. पहा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. परत जर या ठिकाणी तुम्ही विसरले तर पुन्हा आपल्याला चॅनल सापडणार नाही, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. मित्रांनो, लाईक केल्यावर कळतं जी काही माझी मेहनत आहे ही शंभर टक्के काम करते. प्रश्न क्रमांक तेरा आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद म्हणजे एन सी आर टीची भूमिका काय आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी अभ्यासक्रम बनवणे ही या ठिकाणची मुख्य भूमिका आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये कोणती भाषा प्राथमिक माध्यम म्हणून या ठिकाणी केली आहे? तर आत्ताच पाहिलं आपण मातृभाषा. एन ई पी दोन हजार वीसनुसार कोणत्या प्रकारच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यात आलं आहे? तर मित्रांनो, व्यावसायिक आणि कौशल्य आधारित याला या ठिकाणी पहा प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार प्राथमिक शिक्षणाचा उद्देश काय आहे? तर मित्रांनो, संपूर्ण विकास आणि स्वावलंबी बनवणे हे या ठिकाणचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसनुसार स्किल इंडिया कार्यक्रमाला काय फायदा होईल? तर मित्रांनो, नव्या कौशल्याची या ठिकाणी भरभराट होणार आहे, नव्या कौशल्याची भरभराट होणार आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांचे मूल्यांकन कसं केलं जाणार आहे? तर सतत मूल्यांकन आणि प्रकल्पावर या ठिकाणी भर दिला जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, सतत मूल्यांकन आणि प्रकल्पावर भर दिला जाणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकांची कोणती भूमिका आहे? तर मार्गदर्शक आणि प्रेरक होणे ही काय बघा या ठिकाणची मुख्य भूमिका आहे. या ठिकाणी पहा, आपलं स्पर्धा विश्व नावाने या ठिकाणी दुसरं चॅनल आहे मित्रांनो, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा, त्या लिंकवर जाऊन तुम्ही नक्कीच हे चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. हे चॅनल खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण आत्ताच जे काही टेट परीक्षा आहे बघा त्यावरती जे काही शैक्षणिक धोरण आहे हे सुद्धा या ठिकाणी टाकलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक आहे बघा, नक्की जाऊन या ठिकाणी सबस्क्राईब करा. सरळ सेवेसाठी बघा अत्यंत महत्त्वाचं चॅनल आपण या ठिकाणी बनवलेलं आहे मित्रांनो, स्पर्धा विश्व नावानं. डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये जायचं आपल्याला, आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायचे आणि सगळे व्हिडिओ या ठिकाणी लाईक करायचे आहेत आपल्याला. अतिशय महत्त्वाचं आपण हे चॅनल बनवलेले मित्रांनो. या ठिकाणी आपण वनरक्षक भरती, त्याच्यानंतर जे काही लेटेस्ट भरत्यात पहा, हे सगळ्या भरतीचे या ठिकाणी प्रश्न आपण टाकत असतो. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि हे चॅनल जाऊन तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या चॅनलची लिंक टाकलेली पहा, नक्कीच ते त्या चॅनल जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. एन ई पी दोन हजार वीसनुसार उच्च शिक्षणामध्ये किती वर्षाचा अंतर्भाव असणार? मित्रांनो तीन ते चार वर्ष. किती? तीन ते चार वर्षाचा या ठिकाणी अंतर्भाव असणार आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये डिजिटल शिक्षणाला काय स्थान आहे? तर प्रोत्साहन या ठिकाणी बघा केलं आहे पहा डिजिटल शिक्षणाला. प्रश्न क्रमांक बावीस आहे, एन ई पी दोन हजार वीसचा मुख्य हेतू कोणता आहे? त्याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ए, शिक्षणाचा विस्तार आणि सुधारणा हा काय बघा याचा मुख्य हेतू आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार कोणता स्तर लर्निंग थ्री आहे? तर उच्च माध्यमिक मित्रांनो या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये महाविद्यालये कशी बनवली जातील? तर मित्रांनो बहुविषयक आणि संशोधन केंद्र या ठिकाणी हे बनवले जातील. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कोणी शिक्षण धोरण तयार करतं? तर राष्ट्रीय शैक्षणिक आयोग हे या ठिकाणी पहा धोरण तयार करतं. एन ई पी दोन हजार वीसमध्ये स्वावलंबी विद्यार्थी म्हणजे काय? तर स्वातंत्र्याने शिकणारा जो काही विद्यार्थी मित्रांनो हे या ठिकाणी पहा स्वावलंबी विद्यार्थी आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये माध्यमिक शिक्षणाची वयोमर्यादा कोणती आहे? तर चौदा ते अठरा वर्ष मित्रांनो या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. किती? चौदा ते अठरा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसनुसार मूलभूत कौशल्यांमध्ये काय येतं? तर यामध्ये वाचन, लेखन आणि अंकगणित या ठिकाणी याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये मुलांचे बहुभाषिक शिक्षण कसं होणार आहे? तर स्थानिक भाषा हिंदी, इंग्रजी याचा या ठिकाणी समावेश असणार आहे. प्रश्न क्रमांक तीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकाची गुणवत्ता कशी वाढवली जाईल? तर सतत प्रशिक्षण आणि प्रोत्साहनाने या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे, एकतीस नंबरचा प्रश्न आहे बघा, एन ई पी दोन हजार वीसनुसार भारतामध्ये प्राथमिक शिक्षणासाठी कोणती भाषा प्राथमिक असेल? स्थानिक भाषा किंवा मातृभाषा याचं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये डिजिटल शिक्षणासाठी कोणती सुविधा वाढवायची आहे? तर ऑनलाईन शिक्षण आणि ई शिक्षण हे याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षणाचा मुख्य हेतू काय आहे? तर विद्यार्थी आणि समाजाचा सर्वांगीण विकास हा या ठिकाणी मुख्य हेतू आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार कोणत्या क्षेत्राला प्रोत्साहन दिलं जाईल? तर कला, विज्ञान, तंत्रज्ञान आणि कौशल्य विकास मित्रांनो या क्षेत्राला या ठिकाणी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षणाचं मुख्य केंद्र कोण असणार? तर विद्यार्थीच मित्रांनो या ठिकाणी शिक्षणाचा मुख्य केंद्र असणार आहे.
एन ई पी दोन हजार वीसनुसार कौशल्य विकासासाठी कोणत्या प्रकारची योजना आहे? तर मित्रांनो, व्यावसायिक आणि कौशल्य आधारित शिक्षण ही यासाठी बघा मुख्य योजना असणार आहे. प्रश्न क्रमांक अडतीस आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसनुसार मुलांच्या शिक्षणामध्ये कौशल्य कसं येईल? तर प्रॅक्टिकल आणि जीवन कौशल्य शिकून मित्रांनो या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये बहुभाषिक शिक्षणावर का भर दिला आहे? तर जागतिक स्तरावर स्पर्धा करता यावी म्हणून या ठिकाणी भर दिलेला आहे. एन ई पी दोन हजार वीसचा प्रमुख उद्देश कोणता आहे? तर शिक्ष शिक्षणाची गुणवत्ता आणि सर्व सर्वसमावेशकता वाढवणे हे याचं बरोबर उत्तर आहे. कलात्मक विकास अनिवार्य आहे. तर मित्रांनो, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या सर्व स्तरांवरती बघा आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये कोणत्या भाषेवर प्राथमिकतेने शिक्षण देण्याचा प्रस्ताव आहे? तर आताच पाहिला आपण मातृभाषा. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार मल्टी डिसिप्लिनरी शिक्षणाचा काय अर्थ आहे? तर विविध विशेष विषयांमध्ये शिक्षण घेणे याचं उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये अभ्यासक्रमाची रचना कशी आहे? तर कौशल्यप्रधान आणि जीवन उपयोगी, ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार उच्च शिक्षण संस्थेचा मुख्य हेतू काय आहे? तर संशोधन आणि नवप्रवर्तन वाढवणे हा काय पायाचा मुख्य हेतू आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकांसाठी कोणतं प्रोत्साहन योजना आहे? तो ऑप्शन क्रमांक बी सतत प्रशिक्षण आणि व्यावसायिक विकास हे याचं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थी किती भाषा शिकायला हव्यात? तर या ठिकाणी तीन भाषा शिकायला पाहिजेत. किती? तीन भाषा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षकांचा सर्वांगीण उद्देश काय आहे? तर सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास हे याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये डिजिटल शिक्षणासाठी कोणती उपाययोजना आहे? तर या ठिकाणी जर पाहिलं, इंटरनेट संगणक सुविधा सर्वत्र उपलब्ध करणे ही काय बघा या ठिकाणी उपाययोजना आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांचं मूल्यांकन कसं होईल? तर सतत मूल्यांकन आणि विविध कौशल्ये तपासणे हे याचं या ठिकाणी उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकावन्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये कोणता शिक्षण पद्धत प्राधान्य देण्यात आले आहे? तर अनुभवामधून शिकणं या शिक्षण पद्धतीला प्राधान्य देण्यात आलं आहे, अनुभवामधून शिकणे. प्रश्न क्रमांक बावन्न आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार उच्च शिक्षणामधील अभ्यासक्रम किती वर्षाचा असेल? तर मित्रांनो या ठिकाणी चार वर्षाचा या ठिकाणी अभ्यासक्रम असणार आहे.
एन ई पी दोन हजार वीसमध्ये स्किल इंडिया कार्यक्रमाला काय प्रोत्साहन दिलं आहे? तर या ठिकाणी स्किल इंडियाला जास्त प्रोत्साहन या ठिकाणी केलेलं आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षक प्रशिक्षणाला किती वेळ दिलेला आहे? तर नियमित आणि सतत या ठिकाणी वेळ दिलेला आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये अभ्यासक्रमामध्ये कोणते विषय समाविष्ट करायचे आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी कला, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संस्कृती हे सर्व विषय समाविष्ट करायचे आहेत. एन ई पी दोन हजार वीसनुसार शालेय शिक्षणाचं वेळापत्रक कसं असेल? तर आताच पाहिलं आपण पाच अधिक तीन अधिक चार मॉडेल हे असणार आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षणाचा प्रमुख हेतू काय आहे? तर सर्वांगीण विकास. मित्रांनो ह्याचा काय पहा प्रमुख हेतू आहे सर्वांगीण विकास. एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकांना काय दिलं जाणार आहे? व्यावसायिक विकास आणि सतत प्रशिक्षण याचं बरोबर उत्तर पहा. तर एन ई पी दोन हजार वीसमध्ये मातृभाषा शिक्षण का महत्त्वाचं आहे? तर शिक्षण सोपं होण्यासाठी याचं महत्त्व आहे पहा. एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थी कसे तयार होतील? तर बघा क्रियाशील, कौशल्यपूर्ण आणि स्वावलंबी असे विद्यार्थी तयार होणार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणसाठ आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये कोणत्या विषयावर अधिक भर आहे? तर कला, विज्ञान, गणित, भाषा आणि सामाजिक शास्त्र याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक साठ आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार उच्च शिक्षणामध्ये कोणता बदल अपेक्षित आहे? तर बहुविषयक महाविद्यालय आणि संशोधन केंद्र याचं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये कौशल्य प्रशिक्षणासाठी कोणता भाग असणार? तर माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षणामध्ये व्यावसायिक कौशल्य याचं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकांसाठी कोणती योजना आहे? तर सतत प्रशिक्षण आणि कौशल्य वाढवणे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थ्यांना किती भाषा, तीन भाषा यायला खूप गरजेचं आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये अभ्यासक्रमाची रचना कशी असणार? तर कौशल्यप्रधान आणि अनुभव अनुभवात्मक अशी या ठिकाणी रचना असणार आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षकांची भूमिका काय आहे? तर मार्गदर्शक आणि प्रेरक होणे अशी भूमिका या ठिकाणी असणार आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये डिजिटल शिक्षण कशा प्रकारे वाढवलं जाणार आहे? तर सर्वत्र इंटरनेट आणि डिजिटल सुविधा उपलब्ध करून मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये कौशल्यावर का भर आहे? तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी रोजगारासाठी सज्ज करणे म्हणून या ठिकाणी कौशल्यावर भर देण्यात आलेला आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार प्राथमिक शिक्षणाचा मुख्य फोकस काय असणार आहे? मित्रांनो वाचन, लेखन, अंकगणित आणि सामाजिक कौशल्य याचा मुख्य फोकस असणार आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये शैक्षणिक गुणवत्ता कशी सुधारली जाईल? तर शिक्षण आणि प्रशिक्षण आणि अभ्यास कार्य अभ्यासक्रम सुधारणा करून मित्रांनो ही सुधारवली जाणार आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार कोणत्या भाषांना प्रोत्साहन मिळणार आहे? मित्रांनो मातृभाषा, हिंदी आणि इंग्रजी या भाषांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळणार आहे. बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थी कशावर आधारित असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक ए प्रोजेक्ट आणि व्यावहारिक कौशल्यावरती आधारित असणार आहे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये डिजिटल शिक्षणाचा उद्देश काय असणार आहे? तर मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी शैक्षणिक सुविधा पोहोचवणे म्हणजे ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थी कशा प्रकारे शिकतील? तर प्रायोगिक कौशल्य प्रदान आणि अनुभवात्मक शिकणार आहेत. एन ई पी दोन हजार वीसमध्ये प्राथमिक शिक्षणासाठी किती टप्पे आहेत पहा, तर तीन टप्पे मित्रांनो याचं आपलं बरोबर उत्तर आहे. किती? तीन टप्पे. एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षकांना काय मिळेल? तर मित्रांनो, नियमित प्रशिक्षण आणि प्रोत्साहन हे मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये बहुभाषिक शिक्षणाचा हेतू काय आहे? तर जागतिक स्पर्धेमध्ये या ठिकाणी टिकून राहणे याचा काय पहा या ठिकाणी उद्देश आहे. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार उच्च शिक्षण कसं असावं? तर बहुविषयक आणि संशोधनावर आधारित असावं म्हणजे ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये डिजिटल शिक्षणाचं काय महत्त्व आहे? तर मित्रांनो, जे काही शिक्षण आहे ते सुलभ करणे हे एन ई पी दोन हजार वीसमध्ये याचा मुख्य उद्देश आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षकांची भूमिका कशी आहे? तर मार्गदर्शक आणि प्रेरक म्हणजे ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांचं मूल्यांकन कसं करायचं आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो सतत आणि वैविध्यपूर्ण करणं आहे. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षक प्रशिक्षण किती महत्त्वाचं आहे? तर अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. एन ई पी दोन हजार वीसमध्ये कौशल्य विकासाचा उद्देश काय असणार आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रोजगाराच्या संधी वाढवणे. एन ई पी दोन हजार वीसनुसार कौशल्य आधारित शिक्षणाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. समजलं? प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये स्कूली अभ्यासक्रमाची पुनर्रचना कधी होईल? तर प्रत्येकी पाच वर्षांनी मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा, प्रत्येकी पाच वर्षांनी. प्रश्न क्रमांक शहाऐंशी आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शैक्षणिक आणि कौशल्य विकास संस्था कशा प्रकारे सुसंवाद साधतील? तर मित्रांनो समन्वय करून या ठिकाणी याचं बरोबर उत्तर आहे पहा, समन्वय करून. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार कोणत्या शिक्षण स्तरावर विविध विषय शिकण्याची मुभा दिली आहे? तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो. एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारची परीक्षा देण्यात प्राधान्य दिलं आहे? तर वैविध्यपूर्ण आणि संशोधन संशोधन आधारित परीक्षा याचं करेक्ट आन्सर आहे पहा.
प्रश्न क्रमांक एकोणनव्वद आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार शाळा व्यवस्थापन समितीचे प्रमुख काम काय असणार आहे? तर मित्रांनो शैक्षणिक गुणवत्ता सुधार करणे हे याचं मुख्य काम असणार आहे. पहा, प्रश्न क्रमांक नव्वद आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रारंभ कधी करावा लागणार आहे? तर तीन वर्ष मित्रांनो, तीन वर्षाच्या वयापासूनच करावा लागणार आहे. एन ई पी दोन हजार वीसनुसार शिक्षकांच्या मूल्यांकनासाठी काय योजना आहे? तर मित्रांनो सतत मूल्यांकन आणि व्यावसायिक विकास याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, प्रश्न क्रमांक ब्याण्णव आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये संशोधन आणि नवप्रवर्तन यासाठी काय महत्त्व दिलं आहे? तर उच्च शिक्षण संस्थेमध्ये संशोधन वाढवणे याचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार विद्यार्थी केंद्र शिक्षण म्हणजे काय? तर बघा, विद्यार्थ्यांच्या गरजा आणि आवडीवर आधारित शिक्षण हे याचं ऑप्शन क्रमांक बी उत्तर आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये मूलभूत कौशल्य म्हणजे काय? तर पहा, वाचन, लेखन आणि गणित, संवाद कौशल्य. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसनुसार मूल्य आधारित शिक्षण का आवश्यक आहे? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी मित्रांनो हे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक शहाण्णव आहे, एन ई पी दोन हजार वीसमध्ये शैक्षणिक अधिकार कोणाला दिले आहेत? तर मित्रांनो विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना हे अधिकार दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सत्त्याण्णव आहे की एन ई पी दोन हजार वीसनुसार सर्वांसाठी समान शिक्षण म्हणजे काय? मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देणे हे याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, आणि मित्रांनो प्रश्न क्रमांक जो काय अठ्ठ्याण्णव आहे याचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे की एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षणाचा उद्देश काय आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याचसोबत मित्रांनो अजूनसुद्धा नोट्स घेतल्या नसतील एकशे एकोणपन्नास रुपयाच्या तर लगेच आपल्याला या ठिकाणी नोट्ससुद्धा घ्यायच्या आहेत. पहा, आपला जो काही नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला या ठिकाणी एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि नोट्स घ्यायचे आहेत.